कळवण. आमदार नितीन पवार आणि जयश्री पवार यांच्या बदनामीविरोधात समर्थकांचे ठिय्या आंदोलन. कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार आणि त्यांच्या पत्नी जयश्री पवार यांच्या विरोधात खोट्या तक्रारी दाखल करून बदनामी केल्याच्या निषेधार्थ आज तहसील कार्यालयासमोर आमदार समर्थकांनी ठिय्या आंदोलन केले. यावेळी तहसीलदार रोहिदास वारुळे यांना निवेदन देऊन संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. आमदार समर्थकांनी दिलेल्या निवेदनानुसार 15 फेब्रुवारी रोजी शीतल महाजन यांचे भाऊ योगेश गायकवाड यांनी अभोणा पोलीस ठाण्यात आमदार नितीन पवार आणि जयश्री पवार यांच्या विरोधात खोटे आरोप करत तक्रार अर्ज दाखल केला होता. हा अर्ज सोशल मीडियावर व्हायरल करत तसेच विविध वृत्तपत्रे व वाहिन्यांद्वारे आमदार पती पत्नींची बदनामी केली जात आहे. शीतल महाजन यांचे पती रामराव महाजन हे चणकापूर आणि अभोणा येथे ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यांच्यावर शबरी आवास योजनेचा अपात्र लाभ घेतल्याचा तसेच महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. ग्रामस्थांनी या संदर्भात लेखी तक्रार दिली होती. मात्र महाजन यांनी प्रशासकीय दबाव टाकून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. आमदार पवार यांनी ही बाब विधानसभेत लक्षवेधीद्वारे मांडल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशीचे आदेश देण्यात आले. त्यामुळे बचावासाठी शीतल महाजन यांनी राजकीय स्टंटबाजी करत आत्महत्येचा बनावट प्रयत्न केला आणि आमदार पवार यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, असा आरोप आमदार समर्थकांनी निवेदनात केला आहे. शीतल महाजन काँग्रेसच्या तालुका पदाधिकारी असून त्यांनी आपल्या पतीवरील चौकशी थांबवण्यासाठी बदनामीचा डाव आखल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी नगराध्यक्ष कौतिक पवार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, मधुकर जाधव, राजेंद्र भामरे, रमेश पवार, लक्ष्मण पवार, कौतिक पगार, DM Gaikwad, Raghunath Mahajan, Yuvraj Gangurde, Prabhu Jadhav, Bhagwan Bagul, Ramesh Gavit, Lalita Birari, Ashok Pawar, Kamal Pawar यांच्यासह मोठ्या संख्येने समर्थकांनी सहभाग घेतला होता. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.
करण्याचा काही अधिकार नव्हता आणि बायकोनी काही विष प्रशन करून काही हे करतोय, तो बदनामीसाठी करतोय. ज्या महाजननी आम्हाला त्रास दिला आहे ते त्यांना बाकीच्यांना काही माहिती नाही, मला स्वतःला त्रास दिलेला आहे. आणि आमच्या गावात मी सदस्य असून त्या काळात ते होते आमच्या इथं आणि 2 वर्ष झाली याची चौकशी झालेली नाही. त्याच्यामुळे मला याची अजून बी दाद मिळावी म्हणून मी भाऊंकडे ह्या पत्राचा या उत्तर मागितलेला होता.
नाव काय आहे?
त्याच्या चौकशीत भाऊंना त्यांनी काहीतरी टार्गेट करून आणि सांगू राहिले का भाऊनी बदनामी केली, असं केलं, तसं केलं, याचं काही कारण नाही.
तुमची कोणती ग्रामपंचायत आहे?
शिंगाशी. म्हणजे हे 2021-22चा कार्यक्रम आहे. इथं तारखा दिलेल्या आहेत, मी सगळ्यांना पाठवलेले आहे पत्र. मला याचं उत्तर अजून बी मिळालेलं नाही. तरी भाऊ मला कालच्या बातमीत समजलं का भाऊने त्यांनी पैसे कधीतरी भरले म्हणे मागच्या वर्षी, पण त्याचं उत्तर मला मिळालं नाही. मला पाहिजे अजून बी आणि अजून बी मी चौकशा लावणार आहे शिंगाशी ग्रामपंचायतच्या त्याच्या काळातल्या महाजनच्या.
ताईंचं नाव घ्यायचं काही अधिकार नाही आणि इतर बाकीचे ग्रामसेवक लोकांचं बी नाव घ्यायचं काही कार्य म्हणजे नाव घ्यायचं त्याचा काही राईट नाही आहे. कारण हे स्वतः मी दिलेले आहे. त्यांनी माझ्याकडे यावं, मला सांगावं काहीतरी, मला एखादी लेखी पत्र पाठवायला पाहिजे होता किंवा एखादा फोन करायला पाहिजे होता. कारण नसताना भाऊची बदनामी चालू आहे सगळे कळवण तालुक्यात, सुरगाण्यात, हे काही चालणार नाही.
एवढी चांगले कामं करून आणि भाऊची ताईची बदनामी करताय कारण नसताना आहे ना. आम्ही सगळे.